आता बातमी आहे सोन्याची. आज सोन्याचे भाव 2690 रुपयांनी वाढले आहेत. सोन्याची आता 1.5 लाखाकडे वाटचाल चालू आहे. आजचा 14 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1 ग्रामसाठी 7356 रुपये, 5 ग्रॅमसाठी 36,780 रुपये आणि 10 ग्रामसाठी 73,560 रुपये. आजचा 18 कॅरेटचा सोन्याचा भाव आहे 1 ग्रामसाठी 9238 रुपये, 5 ग्रॅमसाठी 46,190 रुपये, 10 ग्रॅमसाठी 92,380 रुपये. आजचा 18 कॅरेटचा भाव आहे 1 ग्रामसाठी 10,150 रुपये, 5 ग्रॅमसाठी 50,750 रुपये, 10 ग्रॅमसाठी 1,01,500 रुपये. आजचा 22 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1 ग्रामसाठी 11,131 रुपये, 5 ग्रॅमसाठी 55,655 रुपये, 10 ग्रॅमसाठी 1,11,310 रुपये. आजचा 24 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1 ग्रामसाठी 11,404 रुपये, 5 ग्रॅमसाठी 57,020 रुपये आणि 10 ग्रॅमसाठी 1,14,040 रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज सोन्याच्या भावाचा अपडेट भेटत राहील. धन्यवाद.